त्यापासून शेतकऱ्यांचं स्वप्न धसाला लावण्याकरता प्रयत्नशील आहे. मी पण ठरवलं, मोकळ्या अंगाचा ड्रेस आहे, आज पण आज ड्रेस आहे. तुमच्यासारखे सोफिस्टिकेटेड लोकांना भेटताना तर चांगले ड्रेस घ्या, चांगले म्हणजे चॅम्पियन घाला.
महाराज साहेब, आजच्यापेक्षा अ, नेहमीच्या पेक्षा आज ग्लो जास्त वाटतोय चेहऱ्यावर.
लो जास्त तर काय सांगू, लोक कशानं आता तुम्ही भेटला म्हणून लो आला, नाही तर काय. एक मिनिट सही मागे.
थोडासा जनरल व्हिडिओ.
अहो, पालकमंत्री आहे बाबा.
साई काय पण करायला होती.
एक दोन मिनिटात जाऊन येतो मी, माप द्यायचं होतं मला कमरेवर. तू काय शेजार शेजार
पाहिजे तर आम्ही खर्च करतो, आमचं नाव चालू
हे सांगतो माझ्या मागं गाडी हो, दोन मिनिटं आलो.
नाही, बंद आहे.
तू गाडी कुठं आली?
नाही, छान, खरंच छान दिसत आहे.
छान म्हणजे अहो काय लोक चांगला, लोक चांगला म्हणजे लोक चांगलाच आहे. मग तेच सांगतोय ना, त्याचा लोक चांगला आहे. निदान डोळा तरी मारा.
डोळा तुम्ही मारला पाहिजे.
कशाला मी मी मारलं त्याचा चुकीचा अर्थ होतो. नाही नाही
पण आज महाराज साहेब खरंच अं, आजचा जरा मला वेगळं वाटतंय. तुमच्या चेहऱ्यावरचं हास्य आहे ना, बऱ्याच गोष्टी अशा सांगून जातात.
काय एक लक्षात घ्या, जो स्ट्रेस घेतो त्याला त्याचं आरोग्य खराब होतं.
हा,
स्ट्रेसमध्ये सगळं बी पी बी पी सगळं. आपण खुश आहे.
निवडणुकीच्या काळात अनेक उमेदवारांच्या चेहऱ्यावर बारा वाजलेले दिसतात, पण तुम्हाला काय तुमच्या चेहऱ्यावर म्हणजे
आता बघा ना, आता शंभूराज देसाई यांनी बाराचं टायमिंग दिलं होतं, तर बारा वाजून गेले दोन.
हा.
ठीक आहे, बारा बाराचं काय संबंध आहे? बाराचं असतं तर मग मी इकडेच गेलं पाहिजे होतं, पंजाबला जायला पाहिजे.
येस.
बाजूला थोडं, दोन मिनिटं बाजूला. संतोष सर. मला
मीटिंग होती म्हणून म्हटलं. नाही, नाही, अंदाज काकाला फोन केला तुम्ही.
दोन मिनिटं थांबा.
आणि.
दोन मिनिटं, दोन मिनिटं.
बरोबर.
हम्म.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी A P M C न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.